मुंबई पुणे एक्सप्रेस वे होणार वेगवान, वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय, ट्रॅफिक जामपासून सुटका. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेला आहे. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी सुटणार आहे. त्यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बँगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.